कविता आहे माय. अं, ही कविता आहे सग पाचपोळी याने लिहिलेली आहे. मायच्या प्रती असलेली जी काही भावना आहे ती या ठिकाणी कवीने जी आहे ती व्यक्त केलेली आहे. ती माझ्या स्वरात मी म्हणतोय. अं, बघा, ऐकता ऐकली आवडली तर बघा. हंबरून वासराले चाटती जवा गाय, तिच्यामंदी दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. कान काट्या चायले माय जाई राणी, पायात नसे वाहन साधी हिंडे अनवाणी. इचू काट्याले बी तिचा मोजत नव्हता पाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय, तवा मही माय. सुट्टीमधी जवा मी येत होतो घरी, उसन पासन आणून खाऊ घाले नाना परी. करू नको घाई म्हणे पोटभर खाय, तिच्यामध्ये दिसते मला तवा माही माय, तवा माही माय. बाप महारोज लावे मायच्या माग टुमन, बस झालं शिक्षण याच घेऊ दे हाती रुमन. शिकून शानी कुठे मोठा साहेब होणार हाय, तिच्यामध्ये दिसते मला तवा माई माय, तवा माई माय. माये म्हणे तुम्हाला माय गयाची हाय आन, भलत सलत सांगून त्याचे भरू नका कान. भरून येत डोळ्या तिच्या तापी पूर्णा माय, तिच्यामध्ये दिसते मला तवा माई माय, तवा माई माय. बोलता बोलता एकदा तिच्या डोळ्यात आलं पाणी, म्हणे कवा दिसन सांग मले राजा तुही राणी. या डोळ्यानं पाहिन रे मी दुधावरची साय, तिच्यामध्ये दिसते मला तवा माई माय, तवा माही माय. म्हणून वाटते मला तुही भरावे सुखान ओटी, पुन्हा एकदा जन्म घ्यावा माय तुझ्या पोटी. अन ठेवावे पा अन ठेवावे माय घट्ट धरून तुझे पाय, तिच्यामध्ये दिसते मले तवा माही माय, तवा माही माय. हंबरून वासराले चाटते जवा गाय, तिच्यामध्ये दिसते मला तवा माही माय, तवा माही माय.